कोयता घेऊन दहशत माजवणारे रेकॉर्डवरील तिघे आरोपी टिंबर एरिया येथून ताब्यात घेतलेत. त्यांच्याकडून गाडी आणि दोन धारदार कोयते असा पन्नास हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सचिन मोहन जयकर वय सत्तावीस, राकेश मोहन जयकर वय अठ्ठावीस आणि करण संतराम आयवळे वय बावीस, तिघे राहणार नवीन वसाहत सांगली अशी ताब्यात घेतलेल्या तिघांची नावे आहेत. विश्रामबाग पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेने ही कारवाई केली आहे. विश्रामबाग पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी आणि अंमलदार हे पोलीस ठाणे हद्दीत तीन एप्रिल रोजी रात्री पेट्रोलिंग करीत असताना गुन्हे प्रकटीकरण शाखेला गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की टिंबर एरिया या ठिकाणी तीन तरुण मोपेड मोटरसायकलवरून फिरत असून त्यांच्याकडे धारदार हत्यार आहे. रात्री पावणे दहा वाजण्याच्या सुमारास पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन तिघांना पळून जाण्याची संधी न देता पाठलाग करून पकडले. त्यांच्या गाडीच्या डिक्कीची झडती घेतली असता त्यामध्ये दोन धारदार कोयते मिळून आले. तिन्ही आरोपी हे रेकॉर्डवरील आरोपी असून त्यांच्यावर मारामारी आणि गाड्यांची तोडफोडसारखे गुन्हे दाखल आहेत. त्यांच्याकडून गाडी आणि दोन धारदार कोयते असा पन्नास हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. सदरची कामगिरी ही विश्रामबाग पोलीस ठाणेकडील पोलीस निरीक्षक इधर ओमासे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे, महादेव घेरडे, संदीप साळुंके, संदीप घस्ते, महबलानी, आर्यन देशिंगकर, संकेत कानडे, प्रशांत माळी, शिवाजी ठोकळ यांनी पार पाडली. सदर गुन्ह्याचा अधिकचा तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल संदीप साळुंके करीत आहेत.